सुखही कळत नाही, दुःखही कळत नाही, आपल्याला घातही कळत नाही, आपल्याला हितही कळत नाही. पशुपक्ष्यांना सुद्धा कळत नाही, त्यांना नाही कळत काही. त्यांना पहा, त्या डुकराला खिंडारच चांगलं वाटतं. डुकराला काय वाटतं? खिंडारच चांगलं वाटतं. त्याला असं वाटतं मग म्हणजे ते म्हणजे त्यांचा कुत्रा असतो त्याला ते तर ते त्याचं ते जीवनच चांगलं वाटतं. मग तशा प्रकारे माणसाला असं, कारण खरं सुख आणि खरं ऐश्वर हे माणसाला माहीत नाही. म्हणून इथं आपल्याला काय करायचं आहे तर खऱ्या सुखाला प्राप्त व्हायचं आहे. मनुष्य जन्म पहा, लक्षामध्ये घ्या, माणसाचा जन्म केवळ कशासाठी आहे? तुम्ही कोण आहात ही पहिली गोष्ट. सुख तुमच्या जवळ आहे. सुख काय आणि दुःख काय तुम्हाला स्वतः मी कोण आहे कळत नाही. आपण आंधळे, जर शहाणे मानता येत नाही, जर मूर्खही मानता येत नाही. शहाणे जर म्हणावं तर 500 रुपयाच्या नोटा खडाखड मोजून घेतो, नाही का? शहाणा मूर्ख जर म्हणावं तर आपल्या घरात बरोबर जातो, नाही का? मूर्ख जर म्हणावं तर त्या पशुच्या शेजारी काही बसत नाही, मूर्खही म्हणता येत नाही. बरं, शहाणा जर म्हणावं तर स्वतःचं हित करता येत नाही. आपल्याला वाटतं आम्ही शहाणे आहोत, परंतु आपण शहाणे का मूर्ख आपल्याला माहीत नाही. लहान मूल चांगलं करतं का वाईट करतं त्या लहान मुलाला कळत नसतं, हे कळतं मोठ्या माणसाला. पशु जे करतात ते पशुला कळत नसतं, ते कळतं माणसाला. तसं आपण जे करतो ते आपल्याला कळत नाही, ते कळतं संतांना. मग आपण करतो ते बरोबर करतो का चूक करतो, चांगलं करतो का वाईट करतो, आपण जे करतो त्यापेक्षा आणखी चांगलं काय आहे का, नाही का? आपण जे करतो आणखी चांगलं काय याच्यापेक्षा आहे का हे आपल्याला माहीत नाही, पण संतांना माहीत आहे, नाही का? संतांना एक मुलगा नापास व्हायचा, सतत नापास व्हायचा, तो पास झाला, नाही का? पास झाला 35 वर 2-4 परीक्षा झाल्या वर्षातून, नापास नापास. पण गुरुजीने त्याला मार्गदर्शन केलं, अरे तू अभ्यास करतो पास होशील. 35% वगैरे. पुढच्या वर्षी गुरुजीने सांगितलं, अरे तू चांगला अभ्यास केला, तू 50% जाशील. असं करता करता 80% गेला. पुन्हा त्याला सांगितलं, अरे तू चांगला अभ्यास केला तर तू स्वतः चांगला डॉक्टर होशील. चांगला अभ्यास केला तो स्वतः डॉक्टर झाला. आणि त्यांना तू अजून जर चांगलं डोकं चालवलं तर मोठं हॉस्पिटल टाकशील. मोठं हॉस्पिटल टाकलं, अजून चांगलं शिक्षण घेतलं तर हृदयाची चांगलं ऑपरेशन करशील. प्रख्यात हृदयाचा डॉक्टर झाला, नाही का? आधी त्याला काही कळत होतं का? फक्त काय केलं त्याला, एका जाणकाराने त्याला फक्त टच केलं. त्याला तो नापासच व्हायचा, तो संगत त्याची वेगळी होती. तसं माणूस तुम्हाला सांगतो, अधोगतीला माणूस कळत नसतं पहा, बरं का? नशे दारू पिणाऱ्या माणसाला कळतं का? नशेच्या माणसाला कळत नाही. आज्ञानी माणसाला सुद्धा काही कळत नसतं, तो स्वतःचा घात करतोय का हित करतोय. आणि अहंकार बरं का, त्यालाच वाटतं मला फार अक्कल आहे. लहान मुलं असतं, लहान मुलं असं वाटतं त्याला मला काही कळत नाही असं कोणालाच वाटत नसतं.
बरोबर आहे का नाही? लहान पोराला सुद्धा वाटत नाही मला काही कळत नाही, मी मूर्ख आहे असंच कोणाला वाटत नसतं. कोणाला वाटतं का मी मूर्ख आहे? एखादा विचारा का रे तू मूर्ख आहे असं तुला वाटतं का? तुम्ही जगात मूर्खातल्या मूर्खाला विचारा का तुला मूर्ख आहे असं वाटतं का, असं कोणी म्हणणार नाही. पशुला सुद्धा वाटत नाही आपलं काही चुकतंय, नाही का? बरं का? पण हे कोणाला कळतं? दारुड्याला मात्र कळतं का आपण, म्हणून दारुडे फार चांगले, त्यांना कळते आपण चुकतोय पण आपल्याला हे पडतंय, दारू पिणं चांगलं नाही, पण काय होतं, मन ऐकत नाही, नाही का? आणि म्हणून आपण चुकतोय हे कळणं खरं महत्वाचं आहे. मला काही कळत नाही याच्यापेक्षा प्रचंड हित आहे असं जे जाणकार सांगतात, नाही का? जाणकार सांगतात. तुम्हाला माहिती आहे का? काय माहिती आहे आपल्याला? आपल्याला काय माहिती आहे? म्हणून माऊलीने एक सुंदर ओवी आलेली आहे, मी तर ती नेहमी सांगत असतो. आणि का सांगू नये? प्रत्येक काही ओव्या अशा आहेत ना, प्रत्येक वेळेला सांगितलं पाहिजे, रोज सांगाव्यात. नाही नाही कोणी नाही सांगितलं तर आपणच आपल्या मनाशी म्हणाव्यात. काय? निदैवाच्या परिवरी लोह्या काय ओवी. अहो गहनातलं गहन ज्ञान, डोळे फाटकन डोळे उघडल्या पाहिजेत. ओवी वाचले का? निदैवाच्या परिवरी लोह्या रुतले आहाती सहस्रवरी, ते तर बैसुनी उपवास करी का दरिद्री जीवी. तुमच्या भुंड्याखाली जो गरीब असतो त्याच्या घरामध्ये भुंड्याखाली सोन्याच्या, मी नेहमी सांगत असतो, कढयाच्या सोन्याच्या कढयाच्या कढया माले, पण ते ज्ञान नाही, म्हणून भयंकर दुःख होतं. तसं तुमच्या हृदयामध्ये तुम्हाला माहीतच नाही ना मी कोण आहे. तुम्ही माहिती आहे का तुम्हाला कोण आहे? मग काय आपण शाणे आहोत? आपण स्वतःला मी समजतो मी आमका आमका, मी एवढाच, मला काही कळत नाही, आमका आमका फार माझ्या पुढे फार शहाणा, साधं कुत्रं जरी मागं लागलं तरी आपली अक्कल चालत नाही. बरोबर आहे का नाही? कुत्रं जरी मागं आलं, कोणी जरा चालत दम दिला तरी आपल्या, म्हणजे इतके आपण दुबळे झालो, इतके आपण हीन दीन झालो, इतके आपण लाचार झालो. कशामुळं? आपल्याला ज्ञान नाही. कशाचं ज्ञान नाही? मी कोण आहे आणि मी कसा आहे याचं ज्ञान नाही. मग झालं काय? आपल्या ठिकाणी सत्य ज्ञान लोप पावलं, सत्यज्ञान आणि विपरीत ज्ञान नको ते अज्ञान आपण बुद्धीमध्ये भूतासारखं येऊन बसलं, नाही का? भूतासारखं येऊन बसलं. तुम्ही स्वतःचं ऐश्वर विसरलात आणि नसलेलं दुर्बळ तुम्ही स्वरूप स्वीकारलं, म्हणून तुम्ही समजता तसे तुम्ही नाहीत. तुम्ही देह नाहीत, तुम्ही देहा एवढे नाहीत, तुम्ही दुःखी नाहीत, तुम्ही मूर्ख नाहीत, तुम्ही जन्मणारे मरणारे नाहीत, तुम्ही जन्मणारे नाही मरणारे नाही, तुम्ही जन्म मरणाचे शास्ते आहात.
जन्ममरणाचे यमधर्माचे तुम्ही मालक आहात. जे यम काय करतो सगळ्या जगाचे प्राण घ्यायला जातो, त्याचे तुम्ही मालक आहात, नाही का? त्याचे तुम्ही मालक आहात. म्हणून काय झालं, थोडंसं एक दृष्टांत सांगतो. दृष्टांत असं नाही, पण सहज डोक्यात विचार आले आणि हा दृष्टांत होऊ शकतो असं वाटलं. एक असाच मुलगा होता बरं का, आणि तो काय झाला, आईवडिलांची ताटातूट झाली. श्रीमंतांचा मुलगा होता, पण आईवडिलांची ताटातूट झाली. आणि मग त्यानं विचार केला, तो फिरायचा, ह्या गावात जा काम कर, त्या गावात जा काम कर, त्या गावात जा काम कर, मोलाने मजुरीनं काम करायचं नाही का. आणि फिरत फिरत एका गावामध्ये आला, एका गावामध्ये आला आणि म्हटलं इथं सुद्धा आपल्याला काहीतरी काम मिळेल म्हटला. आणि म्हणून एका जमीनदाराकडे गेला. जमीनदाराला म्हटला इथं काहीतरी काम द्या, नाही का. जमीनदाराला म्हटलं काहीतरी काम द्या. आणि म्हणून काय झालं, तिथं तो काम करायचा, शिळपाकं खायचा. ती मालकीण चांगली होती, द्यायची त्याला शिळपाकं का होईना पण पोटभर द्यायची. काय करायची, शिळपाकं का होईना पण पोटभर द्यायची. आणि त्यामुळं त्याला आणि काम मरणाचं करावं लागायचं. तोंड असं बारीक उतरलेलं, एवढासा जीव पण मरणाचं काम करायचं. फाटके तुटके जुनी कपडे द्यायची ती माऊली, कोणाची बी, कोणी जुने किती कपडे द्यायचे, कुणी दिल्या तुटक्या वाना चपला घालायच्या नाही का. परंतु योगायोगानं असा असं त्याचा काळ करून करून त्याला ती सवय झाली त्या दुःखाची. काय झाली, त्या दुःखाची त्याला सवय झाली. त्यामुळं भयान काय घडलंय असं त्याला काही वाटलंच नाही बरं का. आणि म्हणून योगायोगानं काय झालं, त्या घरामध्ये तो आंघोळ करायचा प्रसंग आला त्याचा. म्हणला आई, त्या मालकीने म्हटलं मी आंघोळ करू का म्हटलं, आज नदीवर म्हटलं टाईमच नाही मला जायला, लय काम होतं, आंघोळ करू का? म्हटले कर बाबा इथं आंघोळ, जा इथं बाथरूममध्ये कर आंघोळ. म्हणून त्याने कपडे काढले, आंघोळीला गेला, आंघोळ करून आला. आईने त्याला पाहिलं, तिच्या डोळेच विस्फारले. हा, मी कोण पाहते? त्याच्या हातावर गोंदलेला होता एक सूर्य, त्या मुलाच्या हातावर सूर्य गोंदलेला होता. त्या आईच्या खाटकन डोळे उघडले नाही का. तिचाही मुलगा चुकला होता लहानपणी, त्याच्या दंडावर सूर्याचं चित्र काढलेलं होतं आणि हाय नेमका तोच होता. घेतलं हृदयाशी घेतलं, पटापट मुके घेतले, बा अरे तू माझा आहे, तू माझा आहेस रे, तुला मी कसं वागवलं, ह्या सगळ्या ऐश्वर्याचा तू मालक आहे, तू कुठे दिवस काढले, कसे दिवस काढले, तुलाही कळलं नाही आणि मलाही मेलीला कळलं नाही. बाळा तोंडावरून हात फिरवला, चांगली भरजरी घरात ती भारी भारी वस्त्र घातली, चांगले अलंकार घातले आणि म्हणले आता मालक आहे, आता हे सगळं तू सांभाळायचं. पाहिलं का कसं आहे? आलं लक्षामध्ये? अज्ञान असं असतं. अज्ञान, अज्ञान आपल्याबद्दलही अज्ञान आणि दुसऱ्याबद्दलही अज्ञान. त्याला स्वतःला मी कोण माहीत नव्हतं आणि त्याच्या आईलाही हाय कोण माहीत नव्हतं. जेव्हा ज्ञान झालं तेव्हा काय तिचंही जीव ऊर भरून आला. ती होती, परंतु पुत्र हरवल्याचं दुःख हृदयात बाळगीत होती. एवढं दुःखाचं ओझं ती आजपर्यंत वाहत होती. आणि त्याला तर काही कल्पना नव्हती, आई नाही बाप नाही काय नाही, कसं तरी जीवन जगायचं एवढंच त्याला माहीत होतं. त्याला स्वप्नात होतं का आपले आई बाप आपल्याला भेटतील, आपलं दैन्य हटेल, त्याला कधी वाटलं होतं का? वाटलं होतं. परंतु कशी ईश्वराची कृपा, आंघोळ, आणि ती जर आंघोळ त्यांनी त्या दिवशी केली नसती आणि तिथून जर बाहेर पडला असता, तो दिवस जर चुकला जर असता, पाणी गेला, तो दिवस जर चुकला जर असता तर काय झालं असतं?
भेट नसते.
तो दिवस त्या माऊलीलाही मिळाला नसता आणि त्या बिचाऱ्यालाही मिळाला नसता, नाही का? आणि यालाच म्हणायचं भाग्याचा दिवस, उजळले भाग्य आता, अवघी चिंता संत दर्शने हल्ला.
आला.
काय सांगा, काय करावं त्यांच्यासाठी, काय नाही. जीव जरी दिला तरी लई स्वस्त व्यवहार झाला त्यांच्यासाठी. जीव जरी दिला लई स्वस्तातला व्यवहार झाला. म्हणजे 50 कोटीची वस्तू 500 कोटीची वस्तू एका रुपयाला मिळाली, इतका स्वस्त व्यवहार. ओवी माझ्या लक्षात नाही, मी ती देऊन ठेवली कबीराचं प्रमाणे, परंतु ओवी माझ्या पाठ नाही. म्हणजे गुरूंची प्राप्ती होत जर असेल तर आपलं मस्तक छाटून जर गुरु जर दिलं त्या मोबदल्यात गुरुची प्राप्ती जर झाली तरी स्वस्तातला व्यवहार झाला. अडाणी जगाला कळत नाही म्हणून काय सांगायचं, कारण काय होणारा लाभ, होणारी प्राप्ती जगात कोणीही देत नाही, तो ईश्वर आहे. श्री गुरु आपलं किती मोठं करतात, आपल्याला कुत्रं, आज आपण कुत्रे मांजरं ढेकण्यासारखे आपण आहोत, मच्छर झालोय आपण. कोणी असं करावं, कोणी असं करावं, मच्छरासारखं आपले हिंदी जीवन झाले, कुत्र्यासारखं आपलं कोणी टुकडा टाकावा, तुम्ही साक्षात कोण असो कोण झाला. परंतु सद्गुरूंनी आपल्याला मग ताईने सांगितलं, आपली गाडी दरीत कोसळली होती, पण श्री गुरूंनी कृपा केली आपली गाडी वर काढली. दरीतून गाडी कोणा बाहेर काढायची कोणाची ताकद नाही, पण श्री गुरु काय करतात, आपली दरीत कोसळलेली गाडी ते वर काढतात. परंतु तसे नाही, त्यांच्यावर श्रद्धा तितकी. तुम्हाला सांगतो, संतांवरची श्रद्धा कोटीपटीनं फळ देते. ध्यानात नाही का तुमच्या? संतांवर श्रद्धा काय करते? कोटीपटीनं फळ देते. आणि संसारातली श्रद्धा तुमचा सत्य नाश करून टाकते. त्यापेक्षा आणखी काय सांगू नाही. तुमचं सत्य स्वरूप तुम्हाला दाखवून द्यायचं काम दुर्बळाची कन्या समर्थाने केले, अवदास रखुमाई दारिद्र्याची.
म्हणून आयुष्यभर काय करावं, श्रीगुरूंना शेवटच्या श्वासापर्यंत जरी सद्गुरू नसले तरी त्यांना विसरू नये, तरी त्यांची सेवा करावी. कशी करता येईल जास्त त्यांना ठरवावं, पण ते जिवंत असले तर प्रश्नच नाही, नसले तरी त्यांच्यासाठी जगावं शेवटच्या श्वासापर्यंत. आणि म्हणून ताईने सुंदर प्रमाण सांगितलं, त्यांचे वर्णावे स्वरूप नाही त्यांचं वर्णन करता येत, त्यांच्या स्वरूपाचं तर त्या स्वरूपाचे बाप, ज्या त्यांचं वर्णन करावं, ज्या स्वरूपाचं त्यांच्या स्वरूपाचं वर्णन करावं ते स्वरूपाचे बाप आहेत. आता काय त्यांचं वर्णन करता नाही का? आणि म्हणून त्यांचं वर्णन काय करता येत. दुसरी गोष्ट, तुमचं दैन्य जातं, तुमचं दुःख देह असून ह्या ध्यानच जोपर्यंत हे तुम्ही कामधंदा करा, प्रपंच करा, धंदा व्यवसाय करा, परंतु चित्तामध्ये ओढ ठेवा, मला ब्रह्म, मला सद्गुरू सेवा करा, बाकी काहीच करू नका, मला फक्त सद्गुरू सेवा करायची, एवढंच करा फक्त, दुसरं काही करूच नका. मी तर म्हणतो एवढंच करा फक्त, ते सांगतील त्या फक्त फक्त आचरण करा. आणि पुढचं तुम्हाला सांगतो, त्यांना गरज कशाची नसते. त्यांनी स्वतःच्या देवळात तुळशीपत्र ठेवलं, स्वतःच्या प्रपंचाचं वाटोळ केलं, आणि तुमच्याकडून काय अपेक्षा आहे त्यांना, आणि तुम्ही काय देणार आहेत? त्यांनी शाश्वत मिळवलंय आणि आपल्याजवळ तर नाशिवंत आहे. ते त्यांच्याजवळ सुखाचा आकाश एवढं सुख आहे आणि आपल्याजवळ दुःखाच्या खाणीच्या खाणी आहेत. आपण काय त्यांना देऊ शकतो? आपल्याजवळ त्यांना द्यायला आहेच काय, हे त्यांना द्यायला आपल्याजवळ काय नाही का? परंतु काय करावं, राजानं एखाद्या कुत्र्याला जवळ बाळगावं, राजानं, चक्रवर्ती राजानं एखाद्या कुत्र्याला जवळ बाळगावं, तसे ते आपल्या जवळ बाळगतात. आणखी काय सांगावं, एवढं जरी कळलं तरी भरपूर झालं, परंतु हे आयुष्यभर लक्षात ठेवावं. आणि म्हणून आपलं अज्ञान घालवतात. अज्ञान घालवतात म्हणजे स्वतःबद्दल ज्ञान नाही, जगाबद्दल ज्ञान नाही. तुम्ही तसे नाहीत, तुम्ही अज्ञानी नाही, तुम्ही दुःखी नाही, तुम्ही कष्टी नाही, तुम्ही गरीब नाही, आणि तुम्हाला जन्ममरण नाही. तुम्ही जेव्हा स्वतःचं स्वरूप पाहता त्यावेळेला तुम्हाला कळतं की मला मरण नाही. जेव्हा स्वरूपाकडे डोळे उघडून पाहता तेव्हा तुम्हाला साक्षात अनुभवानं कळतं की मला मरण नाही. हे कधी कळतं? स्वतःच्या स्वरूपाकडे जेव्हा तुम्ही पाहता मग तेव्हा तुम्हाला कळतं ही वस्तू आहे, ही वस्तू अमर आहे, तीच मी आहे, खरंच मला मरण नाही.
तुम्ही भाग्यवान आहेत फार. विश्वास श्रद्धा जर श्रद्धा ठेवली, तुमचं कोटी जन्माचं सार्थक झालं. तुम्हाला सुखाचा समुद्र, तुम्हाला महासमुद्र प्राप्त झाला आनंदाचा. तुम्ही जर संतांच्या श्रद्धा जर ठेवली नाही तर तुमच्यासारखा दुर्दैवी नाही नाही जगा एवढं म्हणजे दुःख किती मरणप्राय दुःख, मरणप्राय यात वेदना, नुसत्या वेदनाच भोगत राहणं, दुःखच भोगत राहणं. सद्गुरूपासून दूर गेले का तुमच्या हाला आणि कष्ट आणि दुःखाला माप नाही, आणि त्यांच्या जवळ गेले की तुमच्या सुखाला, आनंदाला, वैभवाला माप नाही. दैन्य आताच संपलं. दुर्बळाची कन्या समर्थाने केली, परंतु एक आहे, त्यांच्या आज्ञेचं पालन करावं लागतं, ते सांगेल तसं वागावं लागतं, नाही का? ते सांग मग सर्व नाश जरी झाला त्यांच्या सांगण्यानं तरी डोळे झाकून सांगितलं ना, विष पे तर विष प्यावं, नाही का? त्याने सांगितलं विष घे तर विष घ्यावं. ते विषच अमृत होतं, त्यांनी दिलेलं विषच अमृत होतं. आपल्या गावांना काय केलं, नाथ महाराजांनी समाधी दिली. जगाला कळलं नाही गावबाचं पुढं काय झालं. ऐका, काय अवघड प्रश्न. गावबाला पुढं काय झालं जगाला कळलं नाही, पण गावबाला कळलं काय झालं माझं. जगामध्ये ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा हे सांगू शकत नाही. गावबाने समाधी घेतली, गावबा गाडला, पण समाधीस्थ गावबा धन्य धन्य धन्य, दिव्य तेजानं झळकून गेला. शब्द सुद्धा, वेद सुद्धा त्या गावबाच्या वैभवाचं वर्णन करू शकत. आंधळे आहेत आपण. आपण कसे आहोत? आंधळे. आपण धृतराष्ट्र डोळ्याने आंधळा होता, परंतु आपण बुद्धीनं आंधळे आहोत. आपण आंधळे कशाने आहोत? आपले डोळे फुटलेत म्हणून अक्कल चालत नाही. वाटोळ करून घ्यायला का अक्कल लागते का? वाटोळ करून घ्यायला अक्कल, त्याला कोणत्या कॉलेजमध्ये जावं लागतं? काय ग्रंथ वाचायला लागतात वाटोळ करून घ्यायला? हे तर कोणी करावं, परंतु परमहित अत्यंत तो जो ह्या आता मी जे सांगतो याच्यावर जो विश्वास ठेवील तो देवाचा अत्यंत प्रिय होईल, देवाचा प्रिय होईल, परम भाग्याचा होईल. त्याचं दैन्य आजच हटलं म्हणून समजा. कोटी जन्माचं भाग्य त्याचं आज उदयाला आलं समजा. त्याने चिंता माझ्या भक्ता आणि संसाराची चिंता.
का? माझ्या भक्ता, अरे भक्त आणि चिंता काय समर्थाची कांता कोरोना मागे? राजाची राणी कधी भीक मागायला जाईल का झोपडपट्टीमध्ये? मग तुम्ही जर देवाचे जर झाला तर चिंता. परंतु एक आहे, तुम्ही देहाकडे जर पाहिलं तर तुमच्यावर अज्ञानाचा, अज्ञानरूपी राक्षसाचा घाला तुमच्यावर होईल. तुम्ही देहदृष्टीने जर पाहिलं, स्थूल दृष्टीने जर पाहिलं, तुम्ही स्वरूप दृष्टीनं स्वतःकडे पहा, स्वरूप दृष्टीवर तुम्ही राहा, मग तुमची बुद्धी चालणार नाही, बुद्धी ढळणार नाही. विवेकानं जर विवेकरूप युक्त बुद्धी जर तुम्ही ठेवली तर तुमची बुद्धी ढळणार नाही. पण देहबुद्धी जर ठेवली तर तुम्हाला विवेक सांभाळता येणार नाही, परमार्थ नाही करता येणार तुम्हाला, तुमचा विश्वास ढळेल. देहबुद्धीने जर गेलात तर काय होईल?
परमात्मा.
देहबुद्धी विवेक ढळेल तुमचा, बुद्धी ढासळेल, परमार्थात तुम्ही ढासळणार देहबुद्धीने जर गेलात. एवढंच करा फक्त, दुसरं नाही तुम्हाला परमार्थ करू द्या, नाही कीर्तन येऊ द्या, नाही प्रवचन येऊ द्या, नाही तुम्ही नामाचं स्मरण सुद्धा नाही करू द्या. अजूनही बाबा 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 जरी म्हटलं, हृदयात बाबांना स्थान जर दिलं, बाबांना जर अंतःकरणात स्थापित जर केलं तर यम धर्म तिथं येऊ शकत नाही. त्याला आठवतं का? घोंगडी दिली त्याला, काय नाव त्याचं? मधुकर ना, मधुकर.
मधुकर. मधुकर.
यम चालून आले, त्याचा अंत्य दिवस होता, शेवटचा दिवस होता, अंत्य दिवस होता. समर्थाने ओळखले याचा आजचा शेवटचा दिवस आहे, यम त्याला उद्या न्यायला येतील. समर्थांना कळून चुकलं. नाही नाही, ते ज्योतिषाने सांगितलं होतं ना, ज्योतिषाने सांगितलं होतं, समर्थांना कळून चुकलं.
हा, ज्योतिषाने सांगितलं.
समर्थांनी काय सांगितलं? ही घोंगडी तुझ्या अंगावर घे, माझ्या अंगावरची घोंगडी आहे, ही घोंगडी तुझ्या अंगावर घे म्हटलं. असे झोपले समर्थ, तो मुलगा असा बसला, म्हणजे ही घोंगडी तुझ्या अंगावर घे, तुझ्या अंगावर ही घोंगडी घे. एवढंच कर, काही जरी झालं, कोणी आलं, काही झालं, प्राण गेला तरी ही घोंगडी सोडू नको. यमदूत आले त्याला न्यायला. आता याच्या अंगावर समर्थाची घोंगडी, घोंगडी म्हणजे काय? कृपाछत्र. घोंगडी म्हणजे काय?
कृपाछत्र.
कृपाछत्र. तेव्हा तो काय, यमधर्म आले पाहतात, परंतु नाही पाहिजे नकोय, परंतु त्याच्या अंगावर घोंगडी, यमाची ताकद होईना. आता त्याला न्यायचं कसं? तेवढं इकडे इकडे नाही इकडे म्हटले, म्हणजे आम्हाला काय समजतोस म्हटलं, ओळखलं का आम्हाला, आम्ही साक्षात यम आहोत. म्हटले यमाचा बाप आला तरी मी मोजीत नाही त्याला. छे हट, कोण रे तू? पाहिलं का काय श्री गुरूंच्या कृपेनं काय ताकद आली. होय, पुढं काय झालं? हे गेले माघारी. यम धर्माला सांगितलं, यमदूत होते, दूतांना सांगितलं कोण तुम्ही, जा. ते यमदूत गेले, यम धर्माला सांगितलं, तो येत नाही म्हटले. आम्ही पुष्कळ प्रयत्न केले. स्वतः यम आले, स्वतः यम आले बरं का, स्वतः यम सांगितलं. म्हणजे आता मी स्वतः यम आलोय. म्हणजे तुझा बाप येऊ दे रे, तू यमाचा तुझा बाप येऊ दे म्हटले. असं त्याने आपला फासा टाकला. यमानं काय केलं, फासा टाकला. आता त्या फाशाची ताकद अशी का कोणतंच सावध त्या फाशातून सुटू शकत नव्हतं. यमाला माहित होतं हा फासा हा रामबाण होता, रामाचा बाण जसा असतो ना, हा फासा कसा आहे, कोणताच ब्रह्म विष्णू सुद्धा ह्या फाशातून सुटू शकत नाही, असा तो फासा होता. यमानं काय केलं, तो फासा टाकला. फासा टाकला, पण हातभर तो फासा तिथपर्यंत पोहोचेना, फासा तिथपर्यंत पोहोचेनाच. यमानं पुष्कळ प्रयत्न करून पाहिले नाही का, परंतु शेवटी यमाला सुद्धा मागे जावं लागलं. यम सांगित होता तुम्हाला नाही तिथे एवढा नामधारकाचा महिमा आहे. नाम.